हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती शिवण क्लासचे जे काही मी बेसिक टू ॲडव्हान्स क्लासेस चालू केलेले आहेत, तर त्याचा हा चौथा दिवस. तर चौथ्या दिवसामध्ये मी तुम्हाला फक्त आज सांगणार आहे की ही ब्लाउजावरून कशा पद्धतीने मापे घ्यायचं हे मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. पण आता मी तुम्हाला ही जी मापे आहेत त्याच्यामध्ये किती ॲडिशन करायचं असतं, तिथे किती ॲड करायचं असतं, माप जे काही एक्स्ट्रा आपल्याला इंच किती लागतात, एक्स्ट्रा इंच घेतल्याच्या नंतर आपल्याला जी प्रॉपर मेजरमेंट असतात ती कशा पद्धतीने येतात ते मी तुम्हाला आज सांगते. पुढच्या दिवसामध्ये मी तुम्हाला, कारण की हे जर तुम्हाला प्रॉपरली समजलं नाही तर तुम्ही ह्या गोष्टीसाठी खूप जास्त कन्फ्यूज व्हाल, त्यासाठी हा छोटासा व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करते. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायरेक्ट पेपरवरती कशा पद्धतीने कट करायचं हे तुम्हाला सांगते. ठीक आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा माप आहे आपली पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आपण 13 इंच आपली आहे, 13 इंच आहे. तर हा जो ब्लाऊज आहे तो आपण 4 टक्सने आपण पहिल्या सुरुवातीपासून घेणार आहोत. तर पूर्ण उंची आपली आहे 13 इंच. तर 13 इंचामध्ये 4 टक्स ब्लाऊजसाठी फक्त 1.5 इंच आपण ॲड करतो. ठीक आहे, 4 टक्स ब्लाऊजसाठी आपण 1.5 इंच ॲड करतो. आता 13 इंच आपली पूर्ण उंची आहे तर त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं, म्हणजे आपलं जे काही आपल्याला पूर्ण उंची जी घ्यायची आहे ती आहे आपली 14.5 इंच. ठीक आहे, 14.5 इंच आपल्याला घ्यावी लागणार आहे. इथे तुम्ही अर्धा एकच इंच जर तुम्ही कन्फ्युजनमध्ये जर घेतलात तर ब्लाऊज बिघडण्याचे चान्सेस असतात. म्हणून हा खूप जास्त इम्पॉर्टंट पार्ट आहे की पूर्ण उंचीमध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचं आहे. छातीचं माप आहे 33. ठीक आहे, आपले जे काही ब्लाऊज आहे त्याचं छातीचं माप आहे 33. तर आपलं जे काही फॉर एक्झाम्पल जे काही आपल्या छातीचं माप आलेलं आहे त्याला चाराने भागाकार करायचा. ठीक आहे, चाराने भागाकार करायचा. चाराने भागाकार केल्याच्या नंतर 33ला जे काही आपलं ॲन्सर आलेलं आहे ते आहे 8.25 इंच. ठीक आहे, 8.25 इंच आपला ॲन्सर आलेला आहे. पण 8.25 इंच आल्याच्या ते 8.25 इंच आहे तर 8.25 इंचामध्ये आपण 2 इंच ॲड करणार आहोत, म्हणजे जे काही आपलं ॲन्सर आहे ते आहे 10.25 इंच. ठीक आहे, आता हे छातीचं माप आपल्याला जेव्हा घ्यायचं आहे तेव्हा 10.25वरती आपण मार्क करणार आहोत. त्याचं म्हणजे 2 इंच म्हणजे आपली शिलाई मार्जिन आहे, म्हणून आपण 2 इंच शिलाई मार्जिनमध्ये घेतलेलं आहे. आता हे आहे आपलं तिसरं माप कंबर. कंबर आपली आहे 24 इंच. तर 24 इंचालासुद्धा चाराने भागाकार केलं की आपलं 6 इंच येतं. 6 इंचामध्ये 2 इंच आपण ॲड करणार आहोत, म्हणजे आपलं जे काही 2 इंच आपण ॲड केल्याच्या नंतर आपलं 8 इंच आपलं कंबरेचं माप घ्यायचं आपण ब्लाऊजसाठी. पुढचा गळा आणि मागच्या गळ्यामध्ये आपण 1-1 इंच ॲड करतो. पुढच्या गळा आणि मागच्या गळ्यामध्ये आपण 1-1 इंच ॲड करतो. ठीक आहे, अशा पद्धतीने 1-1 इंच ॲड केल्यावर 5.5मध्ये 1 इंच ॲड केल्यावर 6.5 आणि मागील गळा जो आहे त्याच्यामध्ये 3 इंच, म्हणजे फक्त पट्टी आपण घेणार आहोत. ती पट्टी का घेते, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही कन्फ्यूज न होण्यासाठी आपण पट्टीचं माप घ्यायचं, म्हणजे 1 इंच ॲड झालं की 4 इंच झालेलं आहे. बाही उंची जी आहे ती 4.5 इंच आहे आणि आपण जे करणार आहोत ते विदाऊट अस्तरचं आहे. ते विदाऊट अस्तरमध्ये आपण 1.5 इंच ॲड करतो. जर ब्लाऊजची अस्तरचं असेल तर तिथं आपण 1 इंच ॲड करतो, पण आपली जी बाही आहे ती आहे 4.5 इंच आणि त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करणार आहोत. म्हणजे आपलं जे काही आन्सर येणार आहे ते आहे आपल्याला 6 इंचाची बाही उंची घ्यायची आहे. दंडघेर आहे 5.5 इंच, शोल्डर आहे 5.5 इंच, मुंडा आहे 5.5 इंच. ह्या शोल्डर आणि मुंडाचा मी प्रॉपरली तुम्हाला चार्ट लिहून देणार आहे, जेणेकरून तुम्ही त्या गोष्टीला कन्फ्यूज न होण्यासाठी, कारण की ह्या छातीच्या मापानुसार आपलं हे शोल्डर आणि मुंड्याचं माप असतं. ठीक आहे, तुम्हाला हे माहिती असणं खूप जास्त गरजेचं आहे, कारण की पेपर कटिंग करताना तुम्ही जर कन्फ्यूज झालात की हे माप कसं घेतलेलं आहे किंवा हे माप कशा पद्धतीने आलेलं आहे, तर ह्याच्यामध्ये कन्फ्यूज न होण्यासाठी मी हा व्हिडिओ सेपरेटली केलेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.